हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी?
अहिल्यादेवींचा एकशे आठ फूट उंचीचा पुतळा आहे.
तर आज मंगळवार आहे, आज माझा उपवास आहे, मला खिचडी करायची.
त्याला शिल्पसृष्टी म्हणून ओळखलं जातं. सीना नदीत तीनशे पन्नास मीटर लांब व चाळीस फूट उंच नैसर्गिक बेट बनवण्यात येणार आहे.
आणि मी गावावरून मिरच्या आणलेल्या होत्या, त्या काय अजिबात तिखटच नाहीत. मग मी काय केलं माहिती आहे का, हे जी लाल तिखट आहे ना, ते लाल मिरच्या त्या बारीक केल्यात मीठ टाकून,
अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास शिल्पसृष्टीतून उलगडला जाणार आहे. चोरलेल्या पर्यटकांचं दर्जा चांगला व्हावा यासाठीही प्रयत्न केले जातील.
कारण आहे ना ती हिरवी मिरची आणली पण त्याला चवच नाही अजिबात. रात्री पण मी कढी बनवलेली तर चांगलीच नव्हती झाली, जरा तिखट असली म्हणजे चव पण येते ना मग चांगली.
आणि यानंतर मुंबईकरांसाठी एक दिलासादायक बातमी, कारण मुंबईकरांसाठी पाणीकपातीचं चौथं षटक टळलेलं आहे.
तर मी शाबूस तांदूळ भिजत घातलाय, खिचडी बनवायची.
मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा कमी झाला असला तरीही मुंबईकरांच्या पाणी पुरवठ्यावर कोणताही परिणाम होणार नाहीये.
आता हे भिजत घातलेले,
सद्यस्थितीचा विचार.
तरी खिचडी अशी झाली आहे, दिसती लाल पण तिखट नाही अशी लागत, नुसती लाल लाल दिसते जास्त, की असं वाटतं की किती तिखट आहे बघा. नुसती त्या लवंगी मिरची ना ती बारीक केली मीठ टाकून, मस्त लाल लाल दिसते, पण हे तिखट नाही बरं का अजिबात. आत्ता झालं बघा सगळं काम, केलंच नव्हतं सकाळपासून, पिक्चर बघत बसलेली, तर आत्ता झाले सगळं. आता म्हटलं चहा ठेवावा मस्तपैकी, आज उपवास आहे. परत पोरांना घेऊन यायचंय गावावरनं, परत आल्यावर शाळेतली पुस्तकं आणायची, आल्यावर पण लय काम आहे. परत रूम चेंज करायची, परत रूममधलं सामान तिकडं शिफ्ट करायचं ना, लय डोक्याला टेन्शन आहे. मला पोरं असल्या मला म्हणजे असं होती चिडचिड माझी, मग करमून जातं. पण आता जशी पोरं गावाला गेले तसं मी म्हणजे आली ना माघारी, करमना झाले, असं वाटतं एकटं एकटंच आहे आपण. म्हणजे काम पण कमीच आहे, काम किती दोघांचा स्वयंपाक पण तेवढंच, काय भांडी कपडे धुवायचे तेवढंच, पण मलाच करमना झाले. शांतता वाटते एकदम घरात. चहा ठेवते एकटीला चहा ठेवते. पहिला मी कृतिकाला मला चहा ठेवायची दोघींना शाळेत आलं की, पण आता एकटी पुरता चहा ठेवायला लागते मला. दूध पण आणलं एक लिटर गाईचं, जातं मला तीन चार दिवस जातं एकटीला. म्हणजे मी दुधाचा जास्त करून चहा पिते दुधाचा. संध्याकाळनं स्वयंपाक काय करावा ते काय कळना.
दोघंच आहे पण तरी पण भाजी काय करावी, भाकरी करू की काय करू असं येतं डोक्यात. त्या दिवशी तर साखर नव्हती, दिव्याच्या मम्मीच्यातनं साखर आणली, दिली म्हणजे त्यांना मी परत सामान आणलं तेव्हा डीमार्टमधनं नाही का. फॉल लावायला घेतले, ह्या साडीला फॉल लावायचं आहे, म्हणजे असं करून आणलं आहे मी फॉल लावून, असं आता वरती लावायचं आहे. ब्लाऊज पण शिवायचं आहे. हे सगळं साहित्य काढलं काय काय म्हणजे मा मी आणून ठेवलेलं होतं ती. आता म्हटलं फॉल लावून घेते, मोकळा वेळ आहे तोवर. तर हे काय असं फॉल लावायचं आहे, म्हणजे हात शिलाई करायची इथून फक्त. आणि उद्या म्हटलं सुरुवात करावी. लेस पण आहे, काय लेस मी आणलेली होती, आणून ठेवलेली होती आधीच. लेस आहे, ही नॉड आहे. आणि मी फक्त मागचा गळ्याचा सेप देऊन हे कापून ठेवलेलं होतं, पण चुरगाळलंच आहे अस्तर. आता ह्याला चांगली इस्त्री करावी लागते का काय काय माहीत नाही, तर नीट येणार नाही ब्लाऊज. ते लय दिवस झाले ठेवले नुसतं कापून. म्हणलं उद्या आहे ना ब्लाऊज शिवते. आत्ता म्हणलं थोडासा हाय वेळ स्वयंपाक करायचा आहे, न उशिराने करणार आहे. स्वयंपाक करायचा आहे पण नंतर न करणार आहे. मी म्हणलं थोडं साडेसात वाजून गेलेत, मग जरा अर्धा तास अर्धा एक तासात दोन ब होतील साड्या, म्हटलं तेवढ्या तरी करून घेते शिलाई मारून. ही काही साडीसुद्धा करायची, ते पण करून घेते. देवपूजा केली आत्ताच, मी अशी करते तुम्हाला दाखव. हे असं हात शिलाई करते ह्याच्यावर पराती परात घेऊन. आणि तिथं पण कपडे काढून ठेवलेत असतं म्हणजे मला दाखवते. तर ती आता साडी दाखवली, ते अस्तर आहे, हे ब्लाऊज आहे. आणि याची लेस आहे, हां ही लेस आहे, छोटी लेस आहे, म्हणजे अशी छोटीशीच आणली, जास्त मोठी नाही आणली. हा पण ब्लाऊज शिवायचा आहे. मी म्हटलं हा अस्तर बघते लावून कसं, आधीच मी अस्तर कापून ठेवलेलं होतं लय दिवसाचं, हे आईचं ब्ल ब्लाऊज पीस आहे, पण मी म्हटलं बघू माझ्या मापाचं कापून ठेवलेलं होतं हे, म्हटलं आईच्या मापाचा शिवावा ब्लाऊज. हा गुलाबी कशाचं आहे, कशाचं तरी अस अस्तर हे गुलाबी कशाचं, हां त्या साडीचं आहे, ह्या पिंक साडीचा अस्तर आहे. मी म्हणते कशाचं. तर चाललंय माझं बघा. आता म्हटलं हे करून घेते, मोकळा वेळ आहे, परत नंतर वेळ नाही भेटणार. परत ब्लाऊज पण भरपूर शिवायचे आहेत, माझे शिवायचे आहेत ब्लाऊज खरं तर. फॅनशिवाय पर्याय नाही, एवढं गरम होतं, नुसता असा घाम गळतो, नुसता घाम. घेते करून, हात शिलाई घेते करून. मग घामानं बघा कसं झालं, एवढं घामच येतोय, गरमच होतंय तर लय. काय करायचं मुंबईत.
सात सात रुपये खर्च केले. आता किती रुपये उरले?
तर मी आता भाकरी करते बघा, दोनच भाकरी करायच्या आहेत, भात तर केलाच नाही मी.
एका पुस्तकाला पन्नास पानं आहेत आणि रियाने पहिल्या दिवशी अठरा आणि दुसऱ्या दिवशी सतरा.
आणि भाजी काय केली दाखवते. तर ही मी भाजी केली सिमला मिर्च
हे एकदम शांत डोक्याने विचार करायचं.
भरून केली, पण थोडासा रस्सा पण केला, कारण ह्यांना रस्सा लागतो भातावर खायला, त्याच्यामुळे रस्सा पण केला. इकडं भाकरी चाललेत, दोन भाकरी करते
या दोघांवर जर का पैज लावायची असेल तर कोणावर लावशील?
आणि अशी भाजी पण झाली. यांनी काहीतरी खायला आणलंय.
किती सुखाने ही स्वप्न हरवली आहेत.
आत्ताच आलेत कामावरून, काहीतरी खायला आणलं ह्याच्यात, पण मी आता नंतर न उघडते, भाकरी करते.
पण खोकल्यामुळे त्याची झोप मोड होऊ नये. विक्स वेपोरब, जे देतं बंद नाक, खोकला, डोके.
काय करते काय माहीत, मॅच लावत असतील आता. भाकरी भाजी शिजते इथं, लय भारी वास, तरी कोथिंबीर नाही, कढीपत्ता पण नाही भाजीला. तर भाकरी झाल्या बघा, ह्या दोन भाकरी केल्या आणि ह्यांनी खायला आणलंय काय शेवपुरी का काहीतरी आणलंय,
फर्स्ट टाइम असं झालं असेल की आम्ही दोघं पण
खाल्लेलं अर्धा निम्मा.